नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे रवा केक. तर हा केक आहे ना खूपच झटपट आणि पटकन होणारा आहे आणि टेस्टीही आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे अर्धी वाटी दही. दही घातल्याच्या नंतर इथे ना मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यासोबत पाव वाटी तूप घेतलेलं आहे, ते मी यामध्ये मिक्स करते. तूप आहे ना मी वितळवून घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, ते मी या भांड्यामध्ये घालून ते एकत्र ना मिक्सरला थोडंसं फिरवून घेणार आहे. तर दूध आहे ना रूम टेम्परेचरमध्ये ठेवलेलं होतं, तेच घेतलेलं आहे. तर पहा मिक्सरला काढल्याच्या नंतर मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे, अगदी स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. तर आता या बॅटरमध्ये ना मी रवा घालणार आहे. तर रव्याचं प्रमाण ना मी 1.25 वाटी घेतलेला आहे आणि रवा अगदी बारीक असा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर रवा थोडासा मिक्सरला काढून घ्यायचा, फिरवून घेतलात म्हणजे रवा बारीक होतो, त्याने हे छान असे बनतात. तर आता जो बॅटर तयार झालेला आहे ना त्यामध्ये रवा छान आता मी एकाच दिशेने छान असं मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय असं आत्ता ते पातळ असं दिसत आहे मिश्रण. तर 10-20 मिनटं मी असंच ठेवून देणार आहे. तर पहा 20 मिनिटाच्या नंतर हे रव्याचं जे बॅटर तयार केलेलं होतं ना असा घट्टपणा आलेला आहे त्याला. तर पुन्हा एकदा एकाच दिशेने छान फेटून घेते. तर रवा आहे ना छान फेटून घेतलेला आहे, पण रवा थोडासा घट्ट वाटत आहे म्हणून मी यामध्ये 1.5 ते 2 चमचा आहे ना दूध घालत आहे. दूध घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान असं एकाच दिशेने रवा फेटून घेणार आहे. तर आता केकचं हे जे मिश्रण तयार केलेलं होतं ना छान फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालत आहे बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान फेटून घेते. तर काय झालं ना मी थोडीशी इलायची पावडर घातली होती, तर तो व्हिडिओ माझ्याकडनं चुकीने स्किप झाला आहे, त्यामुळे क्षमा असावी. तर इथे ना मी इलायची पावडर घातलेली आहे. तर तुम्हाला व्हॅनिला इसेन्स घालायचा असेल तर या स्टेजला तुम्ही घालू शकता. तर पहा भांड्याला ना मी आता छान असं तूप लावून घेतलेलं आहे. जर तुम्हाला बटर पेपर यूज करायचा असेल तो घातला तरीही चालेल. तर झालेलं बॅटर आहे ना पूर्ण भांड्यामध्ये ओतून घेत आहे. तर काय झालं ना घाईघाईमध्ये मिश्रणामध्ये टुटी फ्रुटी घालून मिक्स करायची राहून गेली. तर आता मी ती नंतर यूज करणार आहे. तर मिश्रण घातल्याच्या नंतर थोडं टॅप टॅप करून घ्यायचं म्हणजे छान मिश्रण सेट होतं. तर आता यावर ना मी वरून घालत आहे टुटी फ्रुटी घेतलेली आहे ती, आणि दिसायलाही सुंदर अशी दिसत आहे. पण आतमधून घातले असते ना तर छान खाताना दाताखाली एक क्रंची टाईप त्याचा येतो, छान वाटते. तर हरकत नाही.
तर आता ना पूर्ण छान मी असं डेकोरेशनवर करून घेतलेलं आहे. तर साईडला मी कढईमध्ये मीठ असं टाकलेलं होतं गरम करायला, तर हीट छान येते आणि त्याच्यामध्ये ना केक छान बनतो. तर स्टँड ठेवून केकचं भांडं आहे ना आतमध्ये ठेवून देणार आहे. तर केकचं भांडं साधारण 20 मिनिटासाठी ठेवून छान केक बनायला तयार करायला ठेवणार आहे. तर पहा 20 मिनिटाच्या नंतर मस्त असा केक तयार झालेला आहे. तर सुरी घालून पाहू. तर पहा एकदम क्लीन अशी सुरी निघालेली आहे. तर केक छान तयार झालेला आहे. तर मी कढईमधनं केक बाहेर काढून घेते आणि ना थोड्या वेळासाठी थंड करून घेणार आहे. तर थंड झाल्याच्या नंतर पहा साईडने ना सगळ्या कडा सुटलेल्या आहेतच, तरीही मी एकदा सोडून घेते आणि आता एका प्लेटवर ना मी केक आहे तो काढून घेणार आहे. तर पहा किती सुंदर असा केक तयार झालेला आहे. एकदम स्पॉन्जी आणि मस्त असा केक दिसत आहे, जाळीदार तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला ना कट करून दाखवते. तर तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेतलात तरीही चालेल. तर मी ना अशा प्रकारचा केक कट करून घेत आहे. तर छोटे छोटे पीसेस काढून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते केक कसा तयार झालेला आहे. तर पहा मस्त असा जाळीदार केक तयार झालेला आहे. तर मस्त असं स्पॉन्जी तयार झालेला आहे. तर या केकचा ना मी असे छोटे छोटे पेस्ट्रीसारखे छान असे पीसेस करून घेणार आहे. तर आज क्रिसमससाठी हा केक तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान आणि सुंदर तयार होतो. तर सर्व पीसेसना मी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम असे जाळीदार सॉफ्ट असा तयार झालेला आहे, एकदम स्पॉन्जी दिसत आहे. तर अगदी पहिल्यांदाही कोणी बनवत असेल ना तर त्यालाही सहज जमेल असा केक आहे. रव्याचा केक एकदम सिंपल पद्धतीने आणि छान असा स्पॉन्जी तयार झालेला आहे. तुम्हाला आजची ravacakerecipe आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर पहा मी तुम्हाला ना तोडूनही दाखवत आहे केक किती सुंदर आणि जाळीदार दिसत आहे. तर तुम्हाला समजतच असेल की किती स्पॉन्जी तयार झालेला असेल. तर रवा केकची तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांना मेरी क्रिसमस.